आपले नवनिर्वाचित नगराध्यक्ष उमेशजी सकपाळ, आमचे मार्गदर्शक सदानंदजी चव्हाण साहेब, सर्वच नगरसेवक आणि उपस्थित नागरिक बंधू आणि भगिनींनो, साने गुरुजींच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीच्या निमित्तानं आज आपण त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच पुतळ्याचं अनावरण केलं. मी देखील माझ्या आयुष्यातला हा भाग्याचा क्षण समजतो की महायुतीची सत्ता आल्यानंतर पहिला चिपळूणमधला कार्यक्रम मला जर कुठचा करता आला तर तो साने गुरुजींच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला करता आलं. श्यामची आई चित्रपट सगळ्यांनीच बघितला असेल, श्यामची आईचं पुस्तक देखील आपण सगळ्यांनी वाचलं असेल. त्याच्यामध्ये साने गुरुजींनी असं लिहिलं होतं, म्हणजे आई आपल्या मुलाला असं सांगते की, श्यामला सांगते की स्वतःच्या पायाला घाण लागेल किंवा मळ लागेल म्हणून जपण्यापेक्षा समोरच्याच्या मनाला घाण लागेल किंवा टाच लागेल असं काही करू नको. हा संदेश आपण शालेय जीवनामध्ये सगळ्यांनी घेतलेला आहे. मला नगराध्यक्षांना आणि सगळ्या नगरसेवकांना प्रशासनामध्ये काम करत असताना सानेजी गुरुजींचा हाच संदेश आपण पुढे न्यावा, म्हणजे ज्यावेळी नगरपालिकेमध्ये नागरिक येतील त्यावेळी त्यांच्या मनाला कुठेही वाईट वाटेल असं आपण करू नये. हा जो साने गुरुजींचा संदेश घेऊन कामाला सुरुवात करतोय ही तुमच्या जीवनातली अतिशय अनमोल संधी आहे. आज मी देखील राज्याच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये होतो. सकाळी तर माझा हा कार्यक्रम रद्द देखील झाला होता, परंतु बरोबर अठ्ठेचाळीस तासापूर्वी मी चिपळूणमध्ये होतो, चितळे साहेब, बरोबर आहे. आणि मी तुम्हाला असं सांगितलं होतं की एकशे पन्नास वर्ष पूर्ण झालेल्या नगरपालिकेला एक महिन्याच्या आत तुम्ही जेवढा निधी मागाल तेवढा मी तुम्हाला मंजूर करून आणून देतो. हे किती तासापूर्वी सांगितलं होतं? अठ्ठेचाळीस तासापूर्वी. आणि आज मला सांगताना आनंद होतोय की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि विशेषतः नगरविकास खात्याचे मंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली एक महिन्याची मुदत दिलेला जी आर मी अठ्ठेचाळीस तासामध्ये घेऊन आलो. आणि एकशे पन्नास वर्ष पूर्ण झालेल्या नगरपालिकेच्या इमारतीसाठी आज नगरविकास विभागानं अकरा कोटी रुपयाची मंजुरी ही नगरविकास खात्यामार्फत दिलेली आहे. त्याच्यामुळं महायुतीचं सरकार हे शब्द पाळतं. कदाचित मुदत किती दिवसाची घेतली होती? एक महिन्याची. त्याच्यामुळं पालकमंत्री किती फास्ट काम करतो ते लक्षात घ्या.
आणि मी आत्ताच नगराध्यक्षांना सांगितलं की आपण प्रस्ताव पाठवला होता काहीतरी प्रचंड तीस कोटीचा, पण थोडं सगळ्या नगरसेवकांनी ते एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण विकासाची कामं करत असताना आपली केबिन चांगली राहावी, आपली केबिन चांगली असावी आणि गोल फिरणारी खुर्ची असावी, याच्यापेक्षा लोक गोलगाल फिरणार नाही त्याची दक्षता आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. त्याच्यामुळं अकरा कोटी रुपयामध्ये जी काही इमारत होईल ती आपण पहिल्या टप्प्याची बांधू. त्याचं एक वर्षामध्ये म्हणजे याच पुढच्या एकशे सव्वीसाव्या साने गुरुजींच्या जयंतीच्या निमित्तानं त्याचं पहिलं उद्घाटन करू, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना आणू आणि त्यांना परत सांगू की आता आम्हाला पंधरा कोटीची आवश्यकता आहे. त्याच्यामुळं मला प्रशासनातल्या मुख्याधिकाऱ्यांना देखील एक सूचना करायची आहे की आपण टाईम प्लॅन करत असताना आपण भल्या मोठ्या इमारती तयार करतो आणि त्या इमारतींची सगळी कामं पडून राहतात, त्याच्यापेक्षा अकरा कोटीला स्टिकअप राहून ही इमारत आपण बांधावी. याच्यामध्ये फर्निचरचं काम घेऊ नये, त्याला लागणारे एक कोटी रुपये माझ्याकडनं डीपीसी फंड दिले जातील, हा देखील माझा शब्द आहे. त्याच्यामुळे तसं अकरा कोटीचा जी आर आणल्यानंतर एक कोटी रुपयाचं मी देखील तुम्हाला बक्षीस दिलेलं आहे. बारा कोटी रुपये तुम्ही समोरच्यांचे बारा वाजवल्यामुळे मी इथं घेऊन आलो. त्याच्यामुळे चित्रे साहेब तुम्हाला आता ठामपणानं लोकांना सांगायला हरकत नाही, पण प्रत्येक गोष्ट अशी काय अठ्ठेचाळीस तासात होणार नाही. पण जो चिपळूणकरांनी आपल्यावर विश्वास टाकलाय त्याला आपल्याला जर पात्र ठरायचं असेल तर आपल्याला एक वर्षामध्ये काम करूनच दाखवावं लागेल, ही भावना पालकमंत्र्याच्या मनामध्ये असल्यामुळं आज मी पंधरा मिनिटासाठी का होईना या कार्यक्रमासाठी मी इथं उपस्थित राहिलो. आणि पुन्हा एकदा सांगतो की एक कोटी रुपये नुसत्या फर्निचरसाठी देऊन मी थांबणार नाही. पुढच्या वर्षी देखील जे पैसे नियोजन मंडळामध्ये येतील सगळ्या नगरसेवकांना shiv sena भाजपच्या विश्वासात घेऊन, नगराध्यक्षांना विश्वासात घेऊन, सदानंद चव्हाणा चव्हाणांना, प्रशांत यादवना, सतीश मोरे या सगळ्यांना विश्वासात घेऊन कोट्यावधी रुपयाचा निधी तुमच्या रस्त्यांसाठी हा माझ्याकडनं दिला जाईल, हा देखील शब्द देतो. दिल्यानंतर फक्त त्याच्यासाठी भांडू नका, टक्केवारी कोणाकडे मागू नका, एवढीच माझी विनंती आहे. पुन्हा एकदा त्या जयंतीच्या निमित्तानं मी साने गुरुजींना अभिवादन करतो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा कौतुक करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय.